देऊरच्या मुधाईदेवी विद्यामंदिराने राखली गुणवत्तेची परंपरा. दहावीचा निकाल 99.24%. देऊर येथील श्री मुधाईदेवी विद्यामंदिराचा मार्च 2024मध्ये पार पडलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल 99.24% लागला आहे. यामुळं देऊरच्या मुधाईदेवी विद्यालयानं गुणवत्तेची परंपरा कायम राखली आहे. या परीक्षेत 131 पैकी 130 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तन्वी उदयसिंह पवार हिने 92.40% गुण मिळवून प्रथम, सिद्धी संतोष पवार हिने 91.80% गुण मिळवून द्वितीय, तृतीय क्रमांक गायत्री संतोष महाजन हिने 91% गुण मिळवून मिळवला. समृद्धी सोमनाथ कदम हिने 90% गुण मिळवून चतुर्थ क्रमांक मिळवला, तर ग्रीष्मा विश्वास गुरव हिने 89.20% गुण मिळवून पाचव्या क्रमांकाचं यश संपादन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे श्री मुधाईदेवी शिक्षण संस्थेचे चेअरमन हनुमंतराव कदम, सचिव राजेंद्र बाळासाहेब कदम, शालेय समितीचे अध्यक्ष देवेंद्र कदम, विज्ञान शाखा सल्लागार समितीचे अध्यक्ष राजाराम कदम, तरुण भारतचे पत्रकार प्रकाश राजे, संस्था विश्वस्त पदाधिकारी, माजी प्राचार्य नितीन भंडारी व उत्तमराव महामुलकर, विद्यालयाचे नूतन प्राचार्य प्रदीप ढाणे, पर्यवेक्षक सुरेश निंबाळकर, ज्ञानेश्वर देशमुख, सर्व अध्यापक, ग्रामस्थ, पालक यांनी हार्दिक अभिनंदन केले.